विवेकानंद आश्रम येथे पंधरा व सोळा ऑगस्टला किसानदेव जन्मोत्सवाचे आयोजन. मुख्यमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक तथा मंत्रालयातील वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी विद्याधर महाले पाटील यांची लाभणार प्रमुख उपस्थिती व मार्गदर्शन. महाप्रसाद दहीहंडीने होणार किसानदेव जन्मोत्सवाची सांगता. विवेकानंद आश्रमाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी किसानदेव जन्मोत्सव अर्थात गोकुळाष्टमी उत्सवाचे आयोजन करण्यात आले असून यानिमित्त दिनांक पंधरा व सोळा ऑगस्ट रोजी भरगच्च कार्यक्रम आयोजित केला आहे. यानिमित्त शेवटच्या दिवशी दिनांक सोळा ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्वीय सहाय्यक तथा मंत्रालयातील वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी विद्याधर महाले पाटील यांचे गोपालक, शेतकरी, कृषी महाविद्यालयाचे विद्यार्थी, भाविक यांना प्रमुख मार्गदर्शन लाभणार असून महाप्रसाद व दहीहंडीने या सोहळ्याची सांगता होणार आहे. यावर्षी लंपी आजाराचा प्रादुर्भाव पाहता गायींचा मेळावा व सुदृढ गोधन स्पर्धा मात्र नाईलाजाने रद्द करावी लागल्याची माहिती विवेकानंद आश्रमचे सचिव संतोष गोरे यांनी दिली आहे. निष्काम कर्मयोगी संत शुकदास महाराज यांनी गोकुळाष्टमीनिमित्त किसनदेव अर्थात भगवान श्रीकृष्ण जन्मोत्सवास सुरुवात केली होती. यानिमित्त दरवर्षी सुदृढ गोधनाची स्पर्धा व गायींचा मेळावा घेतला जात होता. तसेच दोन दिवस भरगच्च धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जात असते. परंतु यंदा जिल्ह्यात गोधनावर लंपी आजाराचा प्रादुर्भाव असल्याने जिल्हाधिकारी यांनी संसर्ग टाळण्यासाठी पशुप्रदर्शनी वगैरे बंद ठेवली आहे. यास्तव सुदृढ गायींची स्पर्धा रद्द झाली आहे. तथापि दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजता, दुपारी अकरा वाजता व सायंकाळी सहा वाजता हरिहर तीर्थ येथे महाआरती, सायंकाळी सहा वाजता महावैष्णव ज्ञानेश्वर माऊलींच्या प्रतिमेची दिंडीसह मिरवणूक, रात्री सात ते साडेआठ वाजता प्रार्थना, भक्तिगीत गायन, रात्री साडेसात ते साडेनऊ हरिपाठ, रात्री साडेनऊ वाजता संत ज्ञानेश्वर माऊलींच्या सप्तशतकोत्तर जन्मोत्सवानिमित्त कीर्तन व रात्री दहा ते बारा वाजता किसनदेव भगवान श्रीकृष्ण जन्माव्याख्यान व पूजन सोहळा पार पडणार आहे. दुसऱ्या दिवशी सहा ऑगस्ट रोजी शेतकरी, भाविक व कृषी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्वीय सहाय्यक तथा मंत्रालयातील वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी विद्याधर महाले पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विवेकानंद आश्रमाचे उपाध्याय अशोक थोराती हे राहणार आहे. तर कार्यक्रमास अकोला जिल्हा दूध उत्पादक संघाचे अध्यक्ष प्रशांत हजारे, खामगावचे उद्योजक उत्तमचंद गोयंका, हिवरा आश्रम सरपंच निर्मलाताई गिरी यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. त्यानंतर दुपारी एक वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून दुपारी तीन वाजता दहीहंडी कार्यक्रमाने या किसनदेव जन्मोत्सव सोहळ्याची सांगता होणार आहे. या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त शेतकरी वर्गाने लाभ घ्यावा असे आवाहन शेत असे आवाहन विवेकानंद कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुभाष कालवे, विवेकानंद कृषी व्यवस्थापन महाविद्यालयाचे प्राचार्य मंगेश जकाते यांनी केले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.